परंतु जे उद्धव साहेब आज मोदी साहेबांच्या विरोधात बोलतायत त्यांना मला एकच सांगायचं आहे की ज्या शरद पवार साहेबांच्या बरोबर तुम्ही गेलेले आहात, ज्या काँग्रेस पक्षाबरोबर तुम्ही गेलेले आहात, एकोणीसशे दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेला भाजप आणि शिवसेनेची पंचवीस वर्ष जुनी युती तुटली आणि एकामेकाच्या विरुद्ध ज्यावेळेला दोघंही लढले त्यावेळेला मागितलेला नसताना पवार साहेबांनी आपला भाजपला पाठिंबा दिला. का पाठिंबा दिला? तर ते शिवसेनेचा द्वेष करत होते. त्यांना वाटत होतं की शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली पाहिजे. परंतु मोदी साहेबांमध्ये आणि उद्धव साहेबांमध्ये काय फरक आहे ते मी तुम्हाला सांगतो की दोन हजार सतरा साली भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी करायची ठरली, सगळी मंत्र्यांची नावं ठरली आणि ज्यावेळेला हे प्रकरण दिल्लीला मोदी साहेबांकडे गेलं आणि अमित शहाजींकडे गेलं त्याला मोदी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की शिवसेना हा आमचा हिंदुत्ववादी पक्ष आहे, तो आमचा मित्र पक्ष आहे, तुम्ही आमच्यावर आलात तरी चालेल, परंतु शिवसेना त्या मंत्रिमंडळामध्ये पाहिजे. हे सांगितल्यानंतर त्याच पवार साहेबांनी असं सांगितलं की शिवसेना जातीयवादी पक्ष आहे, ते जर असतील तर आम्ही आघाडीमध्ये येणार नाही. दोन हजार एकोणीस मध्ये बघा, त्यांनी पत्र द्यायला विलंब केला आणि राष्ट्रपती राजवट आणली. अशा गोष्टीमध्ये मोदी साहेबांची भूमिका काय होती की ते त्यांनी बाळासाहेबांना ते विसरले नाही, परंतु उद्धव साहेब मात्र बाळासाहेबांना विसरले आणि मोदी साहेबांना दोघांनाही विसरले आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये बंड झालं आणि महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाची ज्योत पुन्हा एकदा तळपती राहिली. धनुष्यबाण शिंदे साहेबांकडे आला, बाळासाहेबांचे विचार शिंदे साहेबांकडे आले आणि उद्धव साहेबांबरोबर कोण गेले? काँग्रेस. की बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेस बरोबर जायला लागेल त्या दिवशी मी माझा पक्ष त्या ठिकाणी पक्षाला ते दुकान पक्षाचं बंद करेन. ते त्यांच्या बोलायची भाषा होती. म्हणजे एक वेळ शिवसेना पक्ष बंद केला लागला तरी चालेल, आम्ही काँग्रेस बरोबर जाणार नाही. कारण जी काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करते ती बाळासाहेबांना कधीही मान्य नव्हतं. बाळासाहेबांनी केंद्रीय मंत्र्याला मुंबई बंद केलेली होती. आणि शेवटची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हिंदुत्व म्हणजे काय असतं? हिंदुत्व म्हणजे भारताचे दोन तुकडे झाले, एक पाकिस्तान झाला आणि एक हिंदुस्थान झाला. बाळासाहेब नेहमी म्हणायचे की जो हिंदुस्थानवर प्रेम करतो तो हिंदू. हिंदुस्थानमध्ये रा-, राहून जर कोण पाकिस्तान जिंदाबाद म्हणणार असेल तर तो हिंदू नाही. हिंदुस्थानमध्ये राहून जर कोण खलिस्तान जिंदाबाद म्हणणार असेल तर तो हिंदू नाही. आणि म्हणून ती हिंदुत्वाची व्याख्या घेऊन आपल्याला भा-, संपूर्ण जगावर राज्य करायचं आहे आणि ते प्रेमाने करायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, अख्ख्या जगभरामध्ये लोक काय म्हणतात की आम्हाला भारतामधले युवक पाहिजेत, आमच्याकडे जर नोकऱ्या असतील तर जगातल्या आम्ही दुसऱ्या कोणालाही देणार नाही, आम्ही ते भारतातल्या मुलांना देणार.
का देणार? तर त्यांच्याकडे हिंदू संस्कृती आहे, त्यांच्याकडे शांततेचा वारसा आहे. हा बापूसाहेब महाराजांचा इतिहास आहे, शिवरामराजे भोसलेंचा इतिहास आहे, ज्यांनी आपल्या राजवाड्यामध्ये गरिबांच्या मुलांना हॉस्टेल बनवलं, त्याच्यामध्ये त्यांना ठेवलं आणि त्यांना शिकवलं. हा सावंतवाडी संस्थांचा विकास आहे. आम्हाला तुमच्या पैशाशी देणं घेणं काय नाही. मुंबईचा पालकमंत्री म्हणून मी ज्याला काम करतो त्याला काय बघतो की मराठी कुटुंब रस्त्यावर आहेत, ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहेत. मी त्या सगळ्या बिल्डरच्या बिल्डिंगना टाळं ठोकायला सांगितलं, जोपर्यंत आमच्या लोकांची भाडी मिळत नाही, जोपर्यंत त्यांच्या हक्काची घरे मिळत नाही, तोपर्यंत तुमची टाळी उघडली जाणार नाही. मग मराठी माणसाच्या नावाने तुम्ही का त्या ठिकाणी मतं मागता आणि प्रत्यक्षात मात्र मराठी माणसावर तिथं अन्याय होतोय, हे आम्ही नाही बघू शकत. आम्ही कोकणातली लोक आहोत, आम्हाला कोकणाचा स्वाभिमान आहे आणि कोकणाचा वाघ उभा आहे. लक्षात ठेवा, इलेक्शनला प्रत्येक मत गेलं पाहिजे. तुम्ही मुंबईवर येऊन कोकणावर राज्य करणार हे जुने दिवस विसरा. एक काळ असा होता की कोकणातून बाहेर पडल्यानंतर आमदार निवडून येत नव्हता, शिवसेनेतून बाहेर पडलेला आमदार. राणे साहेब स्वाभिमानाने बाहेर पडले, अकरा आमदारांचे राजीनामे दिले आणि त्याच्यापैकी दहा आमदारांना पुन्हा निवडून आणलं. आणि म्हणून म्हणून तो कोकणाचा स्वाभिमान आपण जपला पाहिजे. हे कसे निवडून आले तुम्ही विचार करा. विनायक राऊत, मोदी साहेबांचे बॅनर लावून हे लोक निवडून आलेले आहेत. आम्ही युतीचे म्हणून निवडून आलेलो आहोत. आम्ही उद्धव साहेबांना सांगत होतो की आपण पुन्हा एकदा युती पुनर्स्थापित करूया, तुम्हाला न मुख्यमंत्री राहायचं तर राहा, परंतु मोदी साहेबांबरोबर आपण जाऊया. मान्य केलं नाही. त्यांना काय वाटलं की पवार साहेब आपल्याला पाच वर्ष ठेवणार, प्रत्यक्षात तसं घडलं नाही. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही सगळी भेट मी स्वतः घडवून आणलेली होती. मी साहेबांचा भक्त आहे, मोठ्यात मोठी कामं माझ्या हातून घडतात, कारण देवाची ती कृपा असते. आणि म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो की त्यावेळेला जर मोदी साहेबांचं ऐकलं असतं तर महायुती या ठिकाणी राहिली असती. आज उगाच माझा पक्ष फोडला, माझा पक्ष फोडला म्हणू नका. लोकांचं म्हणणं एकच होतं की आम्ही हिंदुत्वाबरोबर राहूया, आपण हिंदुस्थान बरोबर राहूया, मोदी साहेबांबरोबर राहूया. ते ऐकलं नाही म्हणून तुमचा पक्ष फुटला, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून उगाच लोकांना चिडवत फिरू नका. आज मी सांगितलेलं आहे, आमच्यामध्ये सुद्धा एका काळी वाद झालेला होता, पण राणे साहेबांनी मला त्यावेळेला सुद्धा सांगितलं की ज्यावेळेला जिल्ह्याचा हिताचा प्रश्न असतो तू आणि मी एकत्र राहिलं पाहिजे. मी त्यावेळेला सुद्धा राणे साहेबांना सांगायचो की दिवस दिवस अं, ह्याच्या आमच्या जिल्हा नियोजन मंडळाच्या मीटिंग चालायच्या आणि राणे साहेब असले की एक तासात मीटिंग आटपायची. बरोबर आहे ना राणे साहेब? आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, हा फरक राणे साहेबांच्या आणि माझ्यामधल्या प्रेमाचा सुद्धा आहे. प्रसंगी वाद होऊ शकतात पण प्रेम कमी होत नसतं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही मला पंधरा वर्ष आमदार केलेला आहे.
जे जे काही शक्ती तुम्ही मला आमदार म्हणून दिली त्याच्यापेक्षा अधिकची मतं तुम्ही राणे साहेबांना द्या. तुमच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो, सहा महिन्यामध्ये जी जी आश्वासनं तुम्हाला दिलेली होती सगळी पुरी करून दाखवणार. तुमचं होलसेल मार्केट असून दे, काजूचा दर असून दे, काजूवरची प्रक्रिया असून दे, सगळं काय ते करून दाखवेन, एवढं मी आपल्याला विश्वास देतो. आणि एकदा कोकणचा स्वाभिमान मात्र विसरू नका. ही लोक येतील मुंबईवरून आणि भाषणं करून जातील. पुन्हा तुम्ही जर मातोश्रीला जाणार असाल सहा सहा महिने भेट मिळणार नाही. माझ्यासारख्या आमदाराला तीन तीन महिने भेट मिळत नव्हती. आम्हाला स्वाभिमान आहे, सोडून आलो आणि त्यांना सांगून आलो, त्यांचं राज्य खाली करून आलो आणि सगळी वस्तुस्थिती महाराष्ट्राला समजावून सांगितली. आणि म्हणून तुम्हाला मनापासून विसरावर सांगतो, मी मनापासून भाषण करतोय, तुम्हाला दाखवण्यासाठी भाषण नाही. बघा, मैत्री करायची ती मनापासून करायची. मी काल सकाळी सहाला उठून गेलोय तेरवणला, टोकाला, दिवसभर चौकूच्या मीटिंग केल्या, परत आलो, मळगावचा नारळ ठेवला, तिथून वेंगुर्ल्याला गेलो, तिथल्या उद्घाटनाचे आम्ही ऑफिसचं उद्घाटन केलं आणि राणे साहेबांच्या बरोबर आरोग्याची मीटिंग केली आणि आता बांद्याला आलोय. आपण पुढचे आठ दिवस राणे साहेबांसाठी दिले पाहिजे आणि सर्वात हायेस्ट मतदान हे राणे साहेबांना बांदा जिल्हा परिषदेमधून झालं पाहिजे. आपण नुसतं म्हणून उपयोग नाही की भाजपचा किल्ला आहे म्हणून, किल्ला खऱ्या अर्थाने दाखवून ठेवला पाहिजे. आणि आमचे शिवसेनेचे सगळे शिलेदार तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्याबरोबर असतील एवढं आपल्याला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद दीपक.